जय हिंद पब्लिक स्कूलची मान्यता रद्द करून दोन आदिवासी मुलीच्या मृत्यूस कारणीभूत धरून व प्रकरणाची चौकशी राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, महिला आयोग, सीबीआयच्या वतीने करण्याची विनंती संजय कुमार यांनी तक्रारीद्वारे केली आहे. संस्थेचे अध्यक्ष हे प्रकरण मॅनेज करून प्रकरण दडपविण्याचे काम केले आहे. याची चौकशी झाली पाहिजे. यासाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने प्रचंड आक्रोश सत्याग्रह करून ते मुदत धरणे आंदोलन सुरुवात केली आहे. जोपर्यंत संस्था चालक, प्रकल्प अधिकारी, आदिवासी विभाग यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन शाळेची परवानगी तात्काळ आदिवासी विभागाने रद्द करणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. या आंदोलनात अभियान प्रमुख संजय कुमार, मस पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, नरसिंग गोखले, अंबादास पाटील, गोरख वाघमारे, अमोल सूर्यवंशी, शेख सरोवर, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे व महिलांचा सहभाग होता.
सोडली होती बापानं. बाप येतो नेमकाच काल घरी टेकला होता घरी येऊन.
कोणतं गाव?
साळ्यापाशी नरवाडी आहे, साळ्याजवळ कळंबूरच्या अलीकडं.
मुलीचं नाव काय?
हा?
मुलीचं नाव?
अंकिता.
पूर्ण नाव सांगा.
अंकिता नागराव माहोरे.
अध्यक्षावर कारवाई, जैन स्कूलच्या अध्यक्षावर कारवाई, आदिवासी मुलीचा बळी घेणाऱ्या अध्यक्षावर कारवाई, पैसे देऊन प्रकरण मिटणाऱ्या अध्यक्षावर कारवाई, अधिकाऱ्याला विकत घेऊन प्रकरण मिटणाऱ्या अध्यक्षावर कारवाई, अधिकाऱ्याला विकत घेणाऱ्या जैन स्कूलच्या अध्यक्षावर कारवाई. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने जय हिंद पब्लिक स्कूलमधील जो सावळा गोंधळ चालू आहे, मृत्यूचं तांडव जे चालू आहे, 12 डिसेंबर 2022 पासून ते आज 24पर्यंत या ठिकाणी जवळपास 3 आदिवासी मुलीचा मृत्यू या ठिकाणी झाला आहे. मग शाळा का कत्तलखाना आहे? आदिवासी मुलींना शिक्षण घ्यावं का नाही? त्यांना शिक्षण घेण्याचा अधिकार आहे का नाही? कारण संस्थेने दाखवून दिलं आहे. संस्थेचा अध्यक्ष हा फार माजुरी झालेला आहे. त्याला वाटत आहे पैसे देऊन प्रकरण मिटतात आणि तीच घटना काल 3 प्रकरणामध्ये झालेली आहे. छाटछूट कारवाई करायचं आणि या कारवाईतून पळ करायचा आणि जामीन करून घ्यायचं. जामीन करून घेणं म्हणजे निर्दोष नाही. संस्था अध्यक्षाला माझी विनंती आहे, तुम्ही जामीन करून घेणं निर्दोष नाही. त्या मुलीचा, 3 मुलीचा जीव परत येणार नाही. आदिवासी मुले त्याच्या विरोधात कोणी बोलणार नाही असं तुम्हाला वाटतं का? बहुजन विकास अभियान त्या आदिवासी मुलीच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे आणि लढत राहणार आहे. आज आम्ही या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आता बहुजन विकास अभियानच्या वतीने आज 12 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन चालू करत. जोपर्यंत त्या शाळेची मान्यता रद्द होणार नाही, हे जे अध्यक्ष आहेत संस्थेचे, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. 410 असे छोटे छोटे गुन्हे दाखल चालणार नाही. सर्वस्वी जबाबदार अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यावर देखील हेच गुन्हे दाखल पाहिजे. ही बहुजन विकास अभियानची शेवटपर्यंत मागणी राहणार आहे. जोपर्यंत या शाळेची मान्यता रद्द होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान उदगीरसह नाशिक असेल, किनवट असेल, मंत्रालयासमोर असेल, असे विविध आंदोलन आम्ही आणि शेवटी या शाळेसमोर त्या शाळेच्या अध्यक्षाला जागी करण्यासाठी. अरे आदिवासी देखील माणसं आहेत, आदिवासी देखील त्या जगण्याचा अधिकार आहे हे सांगण्यासाठी, शाळेच्या अध्यक्ष दादागिरी थांबण्यासाठी मी प्रत्येकाला मेहनत करतो ही जी भावना त्याची झाली आहे त्याच्या भावनेचा निषेध करण्यासाठी शेवटी आम्ही शाळेसमोर देखील आंदोलन करत आहोत. म्हणजे प्रशासनाला मागणी आहे, म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाला, महाराष्ट्राच्या महिला आयोगाला विनंती आहे, तुम्ही मोठमोठे प्रकरण रस्त्यावर येता, मग त्या आदिवासी लेकरं बिना रस्त्यावर येणार नाही का? हे तुमच्या आधिपत्याखाली येणार नाही का? महिला आयोग महाराष्ट्राचा झोपलाय का? राष्ट्रीय मानव अधिकार आयोग झोपलाय का? तुम्हाला भय दिसत नाहीत का? हे खून तुम्हाला दिसत नाहीत का? याची चौकशी झाली पाहिजे. बहुजन विकास आघाडी लढणार आहे, कारण आता ते क्रूर हत्या आहे एक प्रकारची. अहो मायबाप, छोटे छोटे मायबाप, गरीब मायबाप आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शाळेत घालतात. मात्र या ठिकाणी एका 8 महिन्यामध्ये दोन दोन प्रकार घडत असतील तरी शाळा नसून हे एक मृत्यूचं माहेरघर बनलं आहे. शाळेसारखा पवित्र मंदिराला बदनाम करण्याचं काम हे अध्यक्ष करताय आणि जोपर्यंत या संस्थेची मान्यता रद्द होणार नाही, या अध्यक्षावर जोपर्यंत कारवाई होणार नाही, आतापर्यंतच्या सर्व प्रकरणाची पुनर्चौकशी करून या अध्यक्षाला त्वरित अटक नाही केले तोपर्यंत बहुजन विकास अभियानचं आंदोलन सर्वांच्या साक्षीने आम्ही चालू राहणार सांगू इच्छितो. जय हिंद. हा कारवाई जय हिंद स्कूलच्या अध्यक्षावर कारवाई, आदिवासी मुलीचा बळी घेणाऱ्या अध्यक्षावर कारवाई, तीन तीन आदिवासी मुलीचा बळी घेणाऱ्या अध्यक्षावर कारवाई, या शाळेची मान्यता रद्द.